जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीचा धुव्वा उडाला. विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीचे Sharad Pawar आणि अजित पवार गट एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असताना मोठी बातमी समोर आली आहे. अजित पवार गटाकडून Sharad Pawar गटाला खिंडार पाडण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. Sharad Pawar आणि सुप्रिया सुळे यांना वगळून सगळं विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार हे शरद पवारांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा होती. पवारांचे काही खासदार अजित पवार गटाच्या संपर्कात असल्याची चर्चा होती. त्यामुळं पडद्यामागे घडामोडी घडत असल्याची चर्चा सुरू झाली. दुसरीकडे अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्यांनी सुप्रिया सुळे वगळता इतर सगळ्या खासदारांना संपर्क साधण्यात आला होता, असं या वृत्तात म्हटलंय. अजित पवारांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसकडून शरद पवारांच्या 8 पैकी 7 खासदारांना आपल्याकडे येण्याची ऑफर देण्यात आली आहे. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस पडद्यामागे या सर्व घडामोडी घडल्या. अजित पवार गटाच्या ज्येष्ठ नेत्यांनी या मतदारसंघाची खासदारांची या 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेतली आहे आणि सत्तेसोबत राहण्याची ऑफर दिली आहे. त्याशिवाय या भेटीबाबत आणि ऑफरबाबत Sharad Pawar आणि सुप्रिया सुळे यांना कोणतीही कल्पना न देण्याचे सांगितलं होतं. मात्र काही खासदारांनी अजित पवार गटाच्या ऑफरबाबत Sharad Pawar, सुप्रिया सुळेंना कल्पना दिली असल्याचं समजतंय. खासदारांना दिलेल्या ऑफरवर शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. अजित पवार गटाच्या नेत्यांना फोन करून शरद पवारांनी नाराजी व्यक्त केली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पक्ष फोडण्यासाठी अजित पवार गटाकडून सुरू असलेल्या प्रयत्नांची दखल शरद पवारांनी गांभीर्याने घेतली असल्याचे सूत्रांनी सांगितलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.